त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या पत्रकारांवर स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगवर काम करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांनी अमानुष हल्ला केला. या घटनेचा निषेध करत गंगापूर येथील पत्रकारांनी प्रशासनाला विविध मागण्यांचे निवेदन सादर केले.
त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या झी चोवीस तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे आणि पुढारी न्यूजचे ब्युरो चीफ किरण ताजने या तिघा पत्रकारांवर स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगवर काम करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांनी अमानुष हल्ला केला होता. दगडफेक, लाथाबुक्क्या आणि मारहाण करून पत्रकारांचे प्राण धोक्यात आणले होते. यात किरण ताजने हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. ही घटना केवळ पत्रकारांवरचा हल्ला नाही, तर लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर थेट दगडफेक आहे. पत्रकारांवर असे वारंवार होणारे हल्ले हे प्रशासनाच्या ढिलाईचे आणि शासनाच्या बेफिक्रीचे द्योतक असल्याने गंगापूर तालुका भारतीय बहुउद्देशीय पत्रकार संघाच्या वतीने निषेध करून विविध मागण्यांचे निवेदन गंगापूर तहसीलदार नवनाथ वगवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश पालवे यांना सादर करण्यात आलंय. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
अ, अलीकडेच नाशिक जिल्ह्यामध्ये जी घटना झाली, त्र्यंबकेश्वर देवस्थानजवळ अ, एका ठिकाणी अ, धार्मिक केंद्राच्या परिसरामध्ये पत्रकारांवर अ, त्या ठिकाणी हमला केला गेला. अशी घटना निश्चितच निषेधार्ह आहे. सर्व पत्रकार बंधूंना, सर्व नागरिकांना माझं हेच या ठिकाणी आव्हान आहे की सर्वच नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी पोलीस खात्याची आहे. विशेषतः पत्रकार बांधवांनी भयमुक्त वातावरणामध्ये त्यांचे रिपोर्टिंग करावी, यासाठी शासन आणि पोलीस यंत्रणा कायम त्यांच्यासोबत आहे. अ, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो आणि या निमित्ताने सर्वांनी शांतता पाळावी. जे कोणी त्या घटनेकरता जबाबदार आहेत त्यांच्यावर योग्य ती कार्य कायदेशीर कारवाई निश्चितच स्थानिक पोलीस प्रशासन करेल अशी मला खात्री आहे. एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.